नमस्कार मंडळी, आज बनवूया फरसबीची भाजी, ती पण वेगळ्या पद्धतीने. फरसबीची भाजी तुम्ही नेहमीच बनवत असता, तर आज माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही फरसबीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी पाव किलो फरसबी घेतलेली आहे. याचे मागचे आणि पुढचे देठ काढायचे आहेत आणि याचे बारीक नाही मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर भाजी चांगली धुवून घ्यायची आहे. तर भाजी बनवण्यासाठी तुम्ही पाहू शकता मी फरसबीचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. नेहमी आपण बारीक तुकडे करून भाजी करतो, पण अशा पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण जी फरसबी चिरली होती ती यावर टाकायची आहे आणि शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट आपण ही फ्राय करून घ्यायची आहे. एक चमचा तेलावरच फक्त आपण ही भाजी परतवून छान घेणार आहोत. याचा कलर चेंज झाला की आपण ही काढून घ्यायची आहे. तर एक मिनिटच फक्त आपण ही भाजी चांगली तेलामध्ये परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने परतवून घेतल्यानंतर भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट शिजते. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर चांगला चेंज झालेला आहे. आता ही भाजी सगळी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच क पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये एक उभा स्लाइस केलेला बटाटा घातला आहे. बटाट्यामुळे सुद्धा भाजीला छान चव येते. आता बटाटासुद्धा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. फिफ्टी पर्सेंट परतवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. आता बटाटासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तेलामध्ये मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं गरम झालं की थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. यामुळे ॲसिडिटी होत नाही आणि भाजी पचायलासुद्धा सोपी जाते. एक चमचा लसूण आणि मिरची हिरवी घातलेली आहे, त्याचा ठेचा बनवला आहे, तो चांगला परतवून घ्यायचा आहे. आता एक मोठा कांदा मी इथे स्लाइस करून घेतलेला आहे, अगदी पातळ पातळ, तो यामध्ये घालायचा आहे आणि चांगला या तेलामध्येच परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याचा हळूहळू कलर चेंज होत आलेला आहे. कलर चेंज झाला की यामध्ये एक टॉमॅटो घालायचा आहे. तर टॉमॅटो मी रफली चॉप केलेला आहे, जास्त बारीक नाही केला, रफली चॉप केलेला आहे. तो टॉमॅटोसुद्धा यामध्येच घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण सुरुवातीलाच मीठ घालणार आहोत, नंतर मीठ घालायची गरज नाही. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि छान अगदी व्यवस्थित मस्त परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो मीठ घातल्यामुळे लगेच नरम होतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता याला आता पाणी सुटलेलं आहे, कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. तर मसाले घालण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे पाव चमचा हळद पावडर घातली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर आणि एक मोठा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे.
आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला परतवून घेतल्यामुळे भाजी छान टेस्टी लागते. तर सगळा मसाला परतवून झाला आहे. आता आपण फरसबी आणि बटाटा जो परतवून ठेवला होता तेलामध्ये तो यामध्ये घालायचा आहे आणि हा मसाला छान या भाजीला कोट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जसा मसाला छान कोट करून घेतल्यामुळे मसाला व्यवस्थित भाजीला लागला जातो. आता इथे दोन ते तीन चमचे फक्त पाण्याचा वापर करायचा आहे. भाजी आपली पन्नास टक्के शिजलेली आहे तर जास्त पाणी वापरायची गरज नाही. लीड लावायची आहे आणि सात ते आठ मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आठ मिनटं ही भाजी छान शिजवून घेतली आहे. याचा कलर चेंज झालेला आहे. भाजी मस्त आपली झटपट शिजवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त भाजी झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने तुम्ही ही सुकी भाजी डब्याला, टिफिनला मुलांना द्यायला बनवू शकता. खूपच झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तर ही रेसिपी झटपट बनणारी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.